एखाद्या मोठ्या मोठ्या कार्याचं लग्न असलं की नाही, तिथे सर्वाला जेवण असतं बरं का. हो, काही काही एक गमतीने मी सांगत असतो विनोदाने. पूर्वीच्या काळी आमंत्रणाची पद्धत असायची खेड्यापाड्यात, ह्या पत्रिका बित्रिका नसायच्या. हे आत्ताची फॅशन आहे. हो, काही काही वेळेला त्या पत्रिकेचा खर्च इतका असतो, पन्नास पन्नास रुपयाची पत्रिका, दोनशे दोनशे रुपयाच्या पत्रिका, आणि माणसं असं घेतात आणि फेकून देतात. आणि पुन्हा म्हणतात काय, पैसे जास्ती झालेत. बोलणं कळलं का तुम्हाला? काय वाटतं? पण सध्या कॉम्पिटिशन फार झाली हो. हम्म, याची पत्रिका अशी तापली एवढी, पुढे पुढारांच्या पोस्टर सारखी पत्रिका येईल, एका बाजूला नवरा आणि एका बाजूला बायको, आणि ते दारात घेऊन जातील ही पत्रिका. काही येड्याचा बाजार आहे, येड्याचा बाजार नाही तर काय आहे? अरे एवढे पैसे खर्च करण्यापेक्षा त्या मुलीला फिक्स डिपॉझिट तरी घेऊन द्या दहा हजाराची, नीट राहतील तरी. काय उपयोग आहे त्याचा? एवढ्या मोठ्या दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस पन्नास शंभर दोनशे चारशे काय आहे का? काय हे माणसांना लक्षात येत नाही. हे पूर्वीच्या काळी असलं नव्हतं. गावं लहान, माणसं समाज तेवढ्या पुरता, मग तो तराळ असायचा. अमक्या तमक्या पाटलाच्या घरी अमक्या तमक्याचं लग्न आज येतंय, जेवायला या. मग पुढे बोलायचं, कोण जेवायला या? करकोट बंद, करकोट बंद, करकोट बंद, करकोट बंद. आता तुम्ही बांधतच नाही म्हणून तुम्हाला माहित नाही. काय कळलं? पुरुषाच्या कमरेला कटदोरा असायचा. त्याला कुणी या, करगोट बंद म्हणजे पुरुषांनी, बायकांनी यायचं म्हणजे एवढीच आमची कपॅसिटी आहे. हा, मग दुसऱ्या प्रकारचा आमंत्रण, अमक्या तमक्या पाटलाचं लग्न जेवायला यायचं, चूल बंद, चूल बंद, चूल बंद, चूल बंद. हा, चाल पोर ढोर सगळी घेऊन निघा.
हा, मग तिथे काय कमी? हा, काय मग बैल बिल अमक तमक गाडी सोडले, ए चारा टाक. म्हणजे लग्नाला जाताना चार पेंड्या सुद्धा बरोबर घ्यायच्या नाहीत. हा, त्याच्याकडे काय कमी घालील. त्याचं कळलं का आमंत्रण चूल बंद. हा, म्हणजे एवढं एवढं जरी आता हे असले आमंत्रण, आता काय जेवणाचे ताट सुद्धा काय हो, काय खातात कोणाला माहित. त्याच्यात हात धुणं हेच भाग्य, कोणी काही खात नाही. पक्वान्न बघितली तर पाच पाच सहा सहा काय ती पक्वान्न काय, अरे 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 अरे, मग ती एक खाऊ किती खाऊन खाऊन खातो हो, जवळजवळ निम्मे डायबिटीस वाले. <laughs> आता कशाचे ते खात आहेत काय? हा, मी तुम्हाला खरं सांगू, तुम्हाला जर माणसं खावीशी वाटत असेल ना, एकच पक्वान्न इतकं उत्कृष्ट करा की ते आडवा हात खाऊन खातील. हे तुम्ही दहा करता, मग हेही नाही हेही नाही हेही नाही, ते बघूनच आवाक होतो काय. हा, म्हणून जरा इथून पुढे सुधारणा करा काहीतरी, नीट नीटकं एक दोन, हा एक एक भाजी, एक उसळ, हा चटणी, कोशिंबीर, एक पक्वान्न, आडवा हात. काय याच्यातलं नाही त्याच्यातलं नाही. आणि पुन्हा तुम्हाला मी सांगतो, मी अशा लग्नाला जातो ना तेव्हा माझं मन मला खातो, हे काय टाकतोय मी, हे किती टाकतोय मी, हे किती टाकतोय मी. अहो मन खातो, बर मन खातंय पण मला खाता येत नाही ना. नाही, मन तर खातंय पण मला कुठे खाता येत काय, आणि मला खाता येत नाही म्हणून ते वर खाली होतं. मग मी कशा करता सांगितलंय जेवणाचं आमंत्रण. पहिल्यांदा हे कळलं आणि इथे सांगितलं, आता जे असेल ते घेऊन ये. हा, वशिष्ठ अशी ऋषीगण आले असती कोण कोण, ज्या जे असतील ते घेऊन ये. म्या बोलिला भरताप्रती भोजना यावे तुम्ही समजती, आम्ही दोघे येऊ. नाही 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 नाही, हा अश्व गज अवघे राम सेवक, हत्ती आण घोडे आण जे असतील ते समग्र सैन्य उतरावयासी माझ्या आश्रमी अवकाश त्यासी, प्रेमे आज्ञे मी भरतासी अति उल्हासे भरद्वाज. हा भरद्वाज महामुनी बैसोनी अनुष्ठानी, स्वर्गीय आणली आकर्षणी पूजे लागून आश्रमा. स्वर्ग आणीला. अहो मोठा ऋषी होता तो, अहो त्यांच्याकडे एवढं सामर्थ्य होतं, नुसता अनुष्ठानाला बसला आणि तप सामर्थ्याने स्वर्ग तयार झाला तिथे.
एवढं ताकद होती पूर्वीच्या ऋषीमुनीमध्ये, एवढी ताकद होती. नुसतं अनुष्ठान बसला आणि सांगितलं माझ्याकडे रामराया पाहुणा आलेला आहे, राम रामरायाचे बंधू म्हणजे रामच आहे, असं जेवण कर, तयार. घरे चवरे पट्टशाळा अश्वशाळा, हो हो पटांगण भरपूर होतं, ताबडतोब तयार झालं. अश्वशाळा, दाणा पाणी सगळं तयार झालं. नाना परीचे शिखरणी, हो हो शिकरण शिकरण, काय यादी दिली आहे बघा. तेने भरल्या पोखरणी, हा धुतुकल्या भुतुकल्या आम्ररसे वापी भरल्या इक्षुरसे, अहो कशाचा, आंब्याचा रस, उसाचा रस, अहो नदी वाहू लागली. प्या, अर्धा ग्लास देऊ का? या अर्धा बिर्धा नाही, प्या. सरिता भरल्या दही दुधे, नद्या भरल्या दही दुधाने. परवा आपल्याकडे भरली, सकाळला फोटो होता, हो सकाळला फोटो होता, मी बघून चकित झालो. मला असं वाटलं रामाच्या घरी काही कार्य आहे की काय. हो, पहिल्या पानावर सकाळला फोटो, हे दुधाच्या दह्यावात. पण ते का भरलं माहिती आहे का? ते दूध भरलेलं होतं म्हणून भरलं. हा, वाईट दूध होतं. हा, असं आहे. नाना परीच्या शिखरणी तेने भरल्या शतानुशते कल्पद्रुम मांदार पारिजात विचित्र हार. ओ हार काय, शर्कराचे पर्वत फळश्रेणी स्वादिष्ट पारिजातादि विचित्र हार पुजावया ऋषिकुमार. पारिजात काय, गुलाब काय, चंपक काय, अरे चंदन काय आहे, सुंदर सुंदर भरले कनकांचे रांजन. ऐसे दिव्यान सुवर्ण ताटी नाना रसी भरली वाटी. आणि प्रत्येकाला सोन्याचं ताट. बरं आहे नाही, आपल्याला काहीतरी असा मंत्र बिंत्र यावा नाही का? आपल्याला एक चांदीचं ताट वर काढलं तर आतमध्ये ठेवलं का, आतमध्ये ठेवलं का? जरा बघा पेले किती काढले होते, एक कमी दिसतोय. कमी? बायको म्हणली कमी नाही हो, आतमध्ये आणलाय. उगीच घाबरून टाकता सगळ्याला. हे का बरं म्हटलं माहितीये का? स्मरण केलं की आलं, नको म्हटलं की वर गेलं, पुन्हा आपण मोकळे.
वरच्या स्टॉकला जमा. इथे आपल्याला प्रत्येक गोष्टी मोजाव्या लागतात. ठाई ठाई अति निर्मळ सुवासे शीतळ जळ. काय पाणी तुम्हाला सांगू, त्याच्यामध्ये केवढा काय घातलेला, चंदन काय घातलेला, हो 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 हो, असं नुसतं पाणी पीत, मोगऱ्याची फुलं काय घातलेली. सेविताचे पै तात्काळ सभाय सकळ दिव्यांगणा अति सुंदर व्यंजन घेऊन या करी. हो हो, अति सुंदर बायका, म्हणजे जे वाडपी म्हणता ना तुम्ही, हा वाडपी, त्यांनी आता त्या तुम्ही ह्या सगळ्या हॉटेलमध्ये म्हणता ना, हो बायका, त्यांनी वरून बोलवल्या, भरत आमच्याकडे येणार आहे, वेल ड्रेस्ड, हो असं सुंदर पातळ बितळ नथी बिथी घालून मी दिव्यांगणा अति सुंदर व्यंजन घेऊन या करी, विजविता ढाळे करी. हा, आणि कोणी वारा घालतय पाहता त्यांच्या तोंडा. किती रसिक नाथ आहेत बघा. त्या वाढणाऱ्या बायका आल्या ना, त्यांच्या तोंडाकडेच हे बघत बसले. अहो त्या सगळेच काही भरत आणि राम आहेत का त्याच्या? अहो सैनिक सुद्धा होतेच की, साधी सुधी माणसं सुद्धा होतीच की. हा, त्यांनी आपली नकटी बायको बघायची सवय बर का. या अप्सरा बघितल्यावर हे चकित झालं का? शेवटी शेजारच्याला सांगावं लागलं, पानाकडे बघा, तिकडे काय बघ. हे बघा, हे मी सांगत नाही, नाथांनी लिहिले ते वाचून दाखवतो. पाहता त्यांच्या तोंडाकडे जेवणांतरले पुढे, जेवणारा झाले वेडे, अंगणाकडे पाहतचा वेडे झाले म्हणले. त्यांच्या मुखाची पाहता वास, देखता हावभाव विलास, हातीचे हाती राहिले ग्रास. किती रसिक आहेत बघा आमचे नाथ बाबा. हातातल्या हातात घास राहिले, झाला स्पर्श वायसांचा, जेवणांतरले पुढे, सचैल सान करणे पडे सकाम. आणि काय झालं, हात धरून बसले असं पंक्तिमान, त्याच्यात कावळे येऊन हातातलं घेऊन गेला. तर किती वेळ धरून बसायचं, ते कावळं वर टपून बसलं होतं. तोंडात गेलं म्हणजे बरं, ते म्हणले खातच नाही, उडून गेलं. पुन्हा उठायची पाळी आली, ब्राह्मणाची पंगत, आंघोळीला गेले, ते म्हणले जेवण गेलं. आणि मला वाटतं परत येई तोपर्यंत त्या वर गेल्या होत्या. त्या ज्या बोलवल्या होता ग्रासोग्रासी. हा, मग कसं जेवावं? आता बघा काय सांगतायत, कसं जेवावं म्हणजे विकार होणार नाही. ग्रासोग्रासी रामस्मरण, ते भोजनी भोगता रघुनाथ.
प्रत्येक घास घेताना श्रीराम राम राम राम, श्रीराम राम राम राम, श्रीराम राम राम. जेवणारा तो नित्यमुक्त श्रुती संमतशा. ऐसी हे भोजनाची स्थिती, सकाम निष्काम प्रयुक्ती, जे जे रसी ज्या ज्या सक्ती ते ते सेवती. वशिष्ठ ताटी परवडी चोख, तैसाची ताटे सेवती रंक. आणि आता एवढा मोठा भरद्वाज ऋषी सगळ्याला वशिष्ठाच्या ताटात जे अन्न होतं, ज्ञानोबाराय म्हणतात समर्थाच्या पंगती भोजने तळलिया वरलिया एकची पक्वान्ने. तळी म्हणजे शेवट बसलेला आणि वरले म्हणजे नंबर एकला बसलेला. दोघांच्या ताटात एक पक्वान्न, नलगे मागणे नाही वाढणे, ठाईचे सरो नेणते अन्न. एवढं वाढलं होतं की ते खाता खाता मुश्किल. क्षुधा हरपली तेथे, तृषा तृषेशी झाली तृप्त. अश्वगजन खाती तृण, त्यासी उगरली मिष्ठान्न. अहो काय झालं, इतकं राहिलं की तिथले अश्व आणि गज ते सुद्धा ते बर्फीच खात होते. बालुशाही. हम्म बरं का, अहो ते रामाच्या घरचे हत्ती होते काही, ते तुमचे आमचे होते होय काय? ते बालुशाही खातायत, शिरे खातायत, हो हाणतायत. साटे फाटे उदमी लोके, वाणी व्यवहारी सकळिके, वशिष्ठ भरत आणि शत टिळे माळा गंधाक्षरा, हा हा हु हु विवेक द्राक्षांचे घड देखता. आणि जेवण झाल्याबरोबर फलहार सुंदर विवेक द्राक्षांचे पैघड देखता डोळ्यापुरे, कोड सकळा गोडिया ते गोड, हा हा हु हु गंधर्व दोन्ही मधुर स्वरे गाती गाणी. ओ हो हो हो. मग जेवण झालं, फळांची ताटं ठेवली आणि तिथे हो अप्सरा नाचायला आल्या त्यांची करमणूक करण्याकरता. हो आवडीने सुंदर नाचू लागल्या. श्याम चुनरिया दे दे मोरी, काय म्हणू लागल्या, चुम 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 नाचू लागल्या. येडे बघतच बसले. काय अवस्था आहे, अवघड आहे. हा एकी करती चरण क्षाळन, हा प्रतिपुरुषी भिन्न ओवरी, रत्नमंचक त्या माझारी, पुरुषा प्रती पाच नारी. अरे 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 अहो नाथ बाबा जरा एक दोन कमी करा. ते म्हणतात माझं काय, मला दिसतंय तसं लिहितोय. एक पुरुष आणि त्याच्या सेवेला पाच बायका. अरे बापरे, काय हे आपलं रामायणातच राहू द्या.
काय हा, हे रामायणातच राहू द्या, तुमची बायको ठोकून काढील तुम्हाला आणि मला. पाच पाच बायका. अहो हे भारद्वाजाच्या आश्रमातली गोष्ट आहे. मला काय राग होता, त्या भारद्वाजाला कळायला पाहिजे की नाही की प्रत्येकाला किती द्याव्या त्या. माझा काय दोष आहे त्याच्यात? एकी आणि नुसतं नाही, एकी करीती चरण क्षाळन, एकी करीती संवान, एकी चंदन एकी व्यंजन, विडिया जाण एक देती. हा, विड्या देत आहेत कोणी, अप्सरा पुरुषास या बोलती, आम्ही नोय अयोध्याप्रती, वना मिनयो निश्चिती, जाऊन या मागुती स्वर्गासी. कोणी म्हणतायत फार सुंदर आहे अयोध्येला चल, ते म्हणले हा, that is not the order. हा, म्हणून एक सांगतो, माफ करा, जिथे अशा बायका सर्व करतात त्यांना हॉटेलातच ठेवा, घरी आणू नका. दृष्टांत कळला का? हा, सध्या हॉटेल निघाली अशी की जिथे बायका हे सेव सर्व करतात तेव्हा तिला तिथेच राहू द्या, कारण त्या अप्सरांनी सांगितलं चला आमच्यावर. ते म्हणले वर यायची ऑर्डर नाही, फक्त आता भरद्वाजाच्या तपश्चर्येने आलोय. भरद्वाजे ध्यान ज्ञेय आमुचे येथे आगमन, दिवस उगताची जाण, स्वर्गागमन महासी, जवळी असता अप्सरासी, श्रीराम भक्त उदास त्यासी, भूती देखता भगवंतासी, स्त्री पुरुषासी अभाव. पण जे त्याच्यात रामचरणामध्ये रंगून गेले होते त्यांनी त्यांच्याकडे डुंकून सुद्धा बघितलं नाही. हा, ते त्या भरद्वाज येऊन आपण वशिष्ठ ऋषीगण त्यासी घातले लोटांगण. आणि असं करत करत सकाळ उजडली. भरद्वाजानी आणि भरताचे चरण धरले, वशिष्ठांची पूजा केली आणि त्यांना सांगितलं आमचं भाग्य थोर की आज तुम्ही आमच्या आश्रमामध्ये वास्तव्य केलं. श्रीराम.